हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? ते हे व्हिडिओ दोन तीन दिवसात दिवसाचे एकत्र आहेत ते पण सांगते आणि बागकामाविषयी आहे म्हणून ते एकत्र केले, कारण बघा पावसाळा जवळ आला होता आणि झाडांची कापणी करायची होती, सगळी छाटणी वगैरे. तर सध्या मी फक्त मनी प्लांट्सचं कटिंग केलं आहे, कारण मनी प्लांट खूप वाढले होते, त्याच्यामुळे ते मला वर्तुळाकार करायचे होते म्हणून त्यांचं कटिंग केलं. आणि हे सगळं कटिंग बघा मी असं परत काचेच्या बॉटल्समध्ये भरून असं एंट्रन्सवर ठेवलं तर खरंच छान वाटतं. आणि गौतम बुद्धाची मूर्ती म्हणजे ध्यानस्थ माणूस, जसं म्हणतो ना रानात आपण एखाद्या निसर्गाच्या सानिध्यात ध्यानस्थ बसावं, तसं मला थीम करायची होती, त्या हिशोबाने मी ते तसं केलं आहे. कारण पावसाळ्यातनं ही बरीचशी अशी कामं असते छोटी छोटी, ती प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओमध्ये आपण करू शकत नाही कन्वर्ट. तर सध्या बघा तगरीवरती पण खप खरंच खूप जो बहर येतोय. तर माझं जे वरती गार्डन आहे ना पॅसेजमधलं ते मी केलं, पण हे जे गार्डन आहे ना यासाठी मला खरंच मनुष्यबळाची गरज पडते. आणि प्रत्येक वेळी मला जर ह्या गार्डनसाठी मदत केली असेल तर आमच्या इथे जे खाली दुकान आहे ना कोंबडीवाल्याचं, तिथे एक मुलगा आहे रहीम म्हणून, तर त्यांनी मला मदत केली. तो मला भाभी मा बोलतो, कारण त्याच्याकडे वहिनीला आईचा दर्जा दिला जातो, तर तो नेहमी मला बोलतो मी तुझा मुलगाच आहे. तर प्रत्येक वेळी तो मला ह्या मदतीला येतो. तर आज बघा म्हणजे पाच आता हे मी पाच सहा दिवशी दिवसापूर्वी हळद घातली होती.
त्या हळदीला पण बघा छान असे छोटे छोटे कोंब आले आहेत. आणि आता बघा ही अळूची सगळी पानं होती जी वडी करायची ती मी काढून घेतली, कारण ते पण मला आता चेंज करायचं आहे. तर आज त्यांनी बघा आल्याचं काम करून घेतलं, की आलं सगळं होतं ते कुंडीतलं काढून घेतलं आणि त्याला जे नवीन फुटवे आले होते ना ते तो लावतोय आता, आणि त्यातून खरंच खूप आलं भेटलं. आणि अशा प्रकारे बघा आम्ही प्लास्टिक लावून घेतलं इथे, आणि यावर्षी आम्ही ते ट्रान्सपरंट घेतलं आहे. दरवर्षी आम्ही एकदम सलग प्लास्टिक लावतो, पण यावेळी आम्ही ते पाटमध्ये लावलं आहे. त्याचं उद्दिष्ट एवढंच होतं की जी दोन्ही साईडला झाडं आहेत ना तिथून थोडी हवा पास व्हायला आणि झाडांना पण थोडा सूर्यप्रकाश आणि मेन म्हणजे घरातही उजेड याय यावा म्हणून, आणि कपड्यांना पण सुकायला, म्हणजे पावसाळ्यात बघा कपड्यांना ना खूप को कुडट वास येतो, तर जरा वाऱ्यावर असतील ना कपडे तर सुकतातही छान. तर मग ह्यावेळी आम्ही प्लॅनिंग करून हे प्लास्टिक वगैरे तसं आणायला सांगितलं होतं मिस्टरांना, की जेणेकरून आपल्याला हवा खेळती राहील, झाडांना पण आपल्याला काढायला नको आणि एक सूर्यप्रकाश पण घरात येत राहील. तर बघा त्यांनी जे आज आलं काढलं होतं ना त्याच्यातून बघा केवढं आलं भेटलं. निसर्गाला ना तुम्ही थोडंसं द्या, निसर्गाला थोडंसं प्रेम करा, पण निसर्ग तुम्हाला रिटर्न्समध्ये खूप भरभरून देतो. आणि हे मला तर खूप अनुभव यायचा, कारण मी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत मला निसर्गाकडनं मिळत आहे. आता बघा सीझनच नाही आहे फुलांचा, तरी माझ्या झाडावरती खूप फुलं पण येतात त्या जास्वंदाला वगैरे. थोडा बहर कमी झाला आहे, पण रोजचं एक फुल का होईना पण बाप्पासाठी मिळतं आहे. त्याच्यामुळे मला ते कटिंग करायलाही आवडत नाही, पण आता कटिंग करायची आहे ती पण. तर बघा छान अशी पूजा झाली आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ताई तुझी खरंच पूजा छान असते, आम्हाला तुझे पूजेचे व्हिडिओ बघायला आवडतात.
सो म्हणून मी हे व्हिडिओ करायची, मलाही थोडं एक हुरूप येतो म्हणतात ना, आपल्याला जर कोण अप्रिशिएट करणार असेल ना तर आपल्याला त्या गोष्टी करायलाही आवडतात. तर आता बऱ्याच दादांचं असं म्हणणं आहे की तुझ्या या वेण्या आणि हार जे करते त्याचेही आम्हाला व्हिडिओ टाक. तर लवकरच दादा मी ते व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर, त्या नक्की बघा. तर बघा अशी छान अशी मस्त पूजा झाली आहे शुक्रवारची. आज शुक्रवार आहे, संध्याकाळी पूजा होणार आहे, त्यामुळे रांगोळी मी पुढे काढली नाही आहे. तर हे हळदीचं लेपन जे आहे ना हे माझं गुरुवारचंच आहे. मी आज काय हळदीचं लेपन केलं नाही. मी कधी कधी हळदीचं लेपन दोन दोन दिवसही ठेवते, कारण माझ्याकडे ते राहतं व्यवस्थित म्हणून. त्याच्यानंतर बघा सगळी कामं पूजा वगैरे आटपून थोडा आराम केला, कारण आज जेवणाचं टेन्शन नव्हतं उपवासमुळे. तर आज चक्कीवर दळणं खूप आली होती. एरवी हे काम मिस्टर करतात माझी तब्येत बरी नसल्यामुळे, पण आज त्यांची तब्येत खूप बिघडली होती. सो मी म्हटलं चला, म्हणतात ना संसार हा दोघांचा असतो आणि दोघांनी तो हातभार लावून करायचा असतो. तर आज म्हटलं थोडं त्यांचं काम मी हलकं करते म्हणून ते थोडं करायला घेतलं. त्याच्यानंतर बघा संध्याकाळच्या पूजेची तयारी केली. पूजेची जर तुमची पूर्वतयारी असतील ना तर कुठल्याही गोष्टी तुम्हाला भारी होत नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी आल्यावरती मुलीने मला खीर करून दिली पूजेसाठी लागणार जो नैवेद्य तो. तर असं आज ना प्रत्येकाने थोडा थोडा खारीचा वाटा उचलला, त्याच्यामुळे कसं झालं कामाचं त्राण म्हणतात ना तो राहिला नाही आणि तब्येत जरी डाऊन असेल किंवा उपवास असेल तरी तो जाणवला नाही. तर असा होता आजचा एकंदरीत ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.